धावतोय बघा घरामध्ये. जाशील ना लक्की जवळ बाबू. लकी लकी बघ, लकी बघ. सिम्बा बघ कसं टेडी बिअर सारखा हलते नुसता. भूक लागले ना मग खायचा. बलजबरीने लक्कीला द्यायला लागते तेव्हा लक्की खाते. तुला साफ करायचं काम यांच्यावर दिले आज. वा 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 वा, हे बघा मंडळी. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी आज आहे सोमवार. सकाळच्या वेळेत छान मस्त अशी देवपूजा वगैरे छान झालेली आहे. तर आता सकाळचं जे काही काम असते ते सगळं आवरायला घेते आणि आजच्या दिवसभरामध्ये काय काय होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आज ना मी ब्लाऊज शिवायला पण घेऊन जाणार आहे, कारण की आज आहे सतरा तारीख आणि एकवीस तारखेला वटपौर्णिमा आहे. तर मला ब्लाऊजसुद्धा शिवून भेटला पाहिजे. मग दुपारी सगळं काम वगैरे आवरलं की लगेच ब्लाऊज शिवायला घेऊन जाईल. आणि चला आजच्या दिवसभरामध्ये काय काय होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्यात आधी चाय पिऊन घेते, त्याच्यानंतर मग कामाला आपल्या सुरुवात करूयात. अरे चिन्मय, रात्री सोनूने आवरा मार खाले माझ्या अशा चावेल दोन वेळा रात्री बाहेर चावलं माझ्या. मग याला का माणसावर ओळखत नाही का? बैल बुद्धी आहे तुला, का माणसा ओळखत नाही का? चावते धरा धर पायाना रात्री इंजेक्शन घ्यायला जायला लागेल ना. मंडळी रात्री सोनू माझ्या पायाला असा चावला दोन वेळा. मी हॉलमध्ये झोपलेली ना, हा माझ्यापासून थोडासा लांब झोपलेला. हा रात्री कधी माझ्या जवळ येऊन झोपला मला पण माहिती नाही. आणि झोपेमध्ये मी फक्त जरासं या कुशीवरून त्या कुशीवरती व्हायला गेली, याला काहीतरी धक्का लागला वाटतं झोपेत माझा. धक्का लागल्याबरोबर असा चावला ना दोनदा, मग खाल्ला रात्रीच मारेने. प्रत्येक ताईच्या घरामध्ये सकाळचे भरपूर कामं असतात, झाडू पोछा लादी हे ते. माझं पण भरपूर असं काम आहे, तर सगळं मी आवरून घेते. आणि मग सकाळची सगळी क्लिनिंग झाली की मग लगेच मी छान अशी शेवळ्यांची भाजी बनवणार आहे. ते ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन, त्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
A few moments later.
तर मंडळी माझं सकाळचं सगळं काम आवरलेलं आहे आणि आता दुपारचे बरोबर बारा वाजलेले आहे. तर आता मी घेते जेवण बनवायला. याचा बिरड्याचा आंबाट आहे आणि भात, पापड, लोणचा, मिरची चकली, मस्त असं दुपारचं जेवण आहे. आणि संध्याकाळच्यासाठी मस्त मी बनवणार आहे शेवळांची भाजी. आणि शेवळांची भाजी बनवल्याबरोबर लगेच खायची नसते, कारण की ती ना ग गळ्याला अशी खवखवते. म्हणून आम्ही तरी भाजी जर दुपारी खायची असेल तर मग सकाळी लवकर बनवतो, जर रात्री खायची असेल तर मग दुपारी बनवून ठेवतो. जेवढी भाजी ती थंडगार होणार ना तेवढे त्या भाजीला चवसुद्धा छान लागते आणि मग ती गळ्याला काय आपल्याला लागत वगैरे नाही. आणि जर ती आपण भाजी गरम गरम जर खाल्ली ना तर मला नाही वाटत की आठ दहा दिवस माणूस काय कोणतं जेवण जेवेल म्हणून, इतकी म्हणजे गळ्याला ती लागते भाजी. तर चला आता यांना मी इथे मस्त शेवळा साफ करायला सांगितल्यात. मला साफ करायचं काम यांच्यावर दिले आज. <laughs> मी बरं आता जेवण बनवत आहो. काकरा आवडीच दिल्या का ग?
ये आवडी होती
हा काल ना ती थोडीशी चिन्मयला रात्री बनवली ना मी भाजी.
बाई सुकी ना ही, पहिले वापरून जा.
ती साफ केलं.
साफ केलं नाही बाई, ही पहिले बनवून जाऊ, ही ती राहू दे. हे बघा मस्त शेवळा. आज संध्याकाळच्यासाठी छान शेवळ्यांची भाजी आणि तुम्हाला मी थोडक्यात रेसिपी पण दाखवणार आहे शेवळ्यांची भाजी कशी बनवतात. आता ही शेवळ्यांनी साफ करायला घेतल्यात. शेवळ्यांच्या वरती हे कवर असतं, हे सगळं काढायचं आणि मग शेवळा मस्त. हे जरा एक काढून दाखवा ना, हे काढून दाखवा जरा, अख्खी काढा. हे बघा याच्या आतमध्ये असं शेवळ्यांची भाजी असते. हे बघा रंग किती भारी आहे ना, काय देवाची लीला बघा ना, कवर भारी म्हणजे रंग बनवले. आणि मंडळी शेवळांचा हा जो पिवळा भाग असतो ना खरबरीत, तो घ्यायचा नाही. तो जर आपण घेतला तर लगेच दवाखान्यामध्ये ऍडमिट राहायला लागेल आपल्याला. <laughs> म्हणून इकडचा हा भाग कापून फेकून द्यायचा, कारण की त्यालाच खूप खाज असते. आता ज्या लोकांना कोणाला माहिती नाही ना त्यांच्यासाठी सांगते मी. आता माझ्या माहेरी तर माहिती पण नाही ही भाजी कशी बनवायची, म्हणून हे सगळं डिटेलमध्ये मी सांगते. हे बघा हे इकडनं काढून टाकायचे, पिवळा भाग हा घ्यायचा नाही. आता हा जाईल कचऱ्यात. चला आता मस्त जेवण वगैरे बनवून झालंय आणि मोनिशला आता जेवायला दिलंय. अजून चिन्मय नाही आला, चिन्मय आला की मग आम्ही सगळेजण जेवायला घेऊ. लको तब्येत बिघडली बाबू तुझी? आमच्या लकूची तब्येत बिघडले. आमच्या लकूला उलट्या होतात, उलट्या बाबू. अय लकू बच्चू बच्चू नाही ना फोटो मध्ये? हा पिलू, ए छोनू, ए म्हणजे लकू. आता आम्ही सगळेजण जेवायला बसलोय. चिन्मय पण आलाय आता ना चिन्मय? तिकडे मोनिश कधीपासून जेवतोय त्याचं लक्ष नुसता मोबाईलमध्ये घुसले. तर या आता तुम्ही पण जेवायला ना. शेवलांच्या भाजीत तेल बघा, पावशेर तेल वाटतं याच्यानंच. <laughs> मंडळी शेवळांच्या भाजीमध्ये जास्त तेल पडलंय माझ्या हातून, जी रात्री बनवलेली ती. चला असं एक दिवस जरा जास्त तेल खायचा. या मस्त जेवायला बेरड्याचा आंबाट आहे, चकली माझ्या बहिणीने बनवल्या त्या चकल्या तिने पाठवून दिलेल्या माझ्यासाठी. इथे शेवळांची भाजी आहे थोडीशी रात्रीची उरलेली होती, आणि इथे मिरच्या. तर सिम्बाचा ना चिन्मयचा काय चालू आहे काय माहिती. सिम्बा बघ कसं टेडी बिअर सारखा हलते नुसता. <laughs> ए नको रे नको, नीट पकड नीट पकड, कूलरच्या आवाज त्याच्याकडे आहे ना म्हणून. ए शंभू काय रे बच्चू, दादा तुला घेतो मांडीवर का? आता मी कूलर बंद करतो. आई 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 कैचा हलताय रे बाबू तुम?
हे देतात काप नाही. चला उठा. उठतो का तू? उचलू तुला? अच्छा उचलू का? चावू नको ना, चावशील नाही ना तू.
नीट घे नीट घे, हलते बघ तो कापते.
चला उठा उठा उठ.
त्याला थोडी पण थंड जागा जमत नाही ना.
आता काय
पडेल पडेल
या.
शंभू बाहेर पडेल, बाहेर दरवाजा काय पकडशील त्याला.
चालला घरी चालला तर त्याच्या त्याच्या जागेवरच जाईल. यो बघ, यो बघ, याचा जीव बघ, याचा जीव बघ, याचा जीव बघ कसं धावतोय बघा घरामध्ये. जाशील ना लक्की जवळ बाबू, लक्की लक्की बघ, लक्की बघ. नाही बाबू नाही, आपला पिल्लू आहे तो, आपला आहे बाबुड्या. शिमू, तुला बाहेर जायचंय बाबुड्या, बाहेर जाते तू. आपलं सगळं घर बघून घे, कुठे काय ठेवलंय ते.
लाद्या मस्त काय किती
लक्की जवळ जा नाही, लक्की जवळ जाणार ते तू घाबरून जात.
ये सिंबा इथे ये सिंबा ये सिंबा
जा दादाच्याकडे जा. चिन्मयची आणि सिम्बाची बॉन्डिंग बरोबर जमले, ज्या मैत्री झाली दोघांची. नाही घे ना लक्कू, आपलाही बाबू आहे तो, छोटा बाबू आहे.
नाही नको ना, झोपा, चल झोपा आता.
मोनीश लक्कीला आणि सोनूला फिरायला घेऊन गेलाय बघा, दिसला का? <laughs> मंडळी वातावरण मस्त झालंय आता, थंडगार एकदम. वारा इतका सुटलाय ना, एकदम भारी सोसाट्याचा वारा सुटलाय. आता कदाचित पाऊस खूप जोराने पडेल असं वाटतंय मला. तर मंडळी आता संध्याकाळचे सव्वा चार वाजलेले आहेत आणि दुपारी जेवलो वगैरे, किचन सगळं आवरलं आणि थोडंसं आराम केलं आणि आता फ्रेश वगैरे झालेली आहे आणि मस्त कोरा चहा बनवायला ठेवलेला आहे. कारण की सकाळी आणि संध्याकाळी जोपर्यंत चहा पित नाही ना तोपर्यंत काही फ्रेश आणि काम करायला अशी तरतरी येत नाही अंगामध्ये, म्हणून तर आता चाय वगैरे पिते. बारा साडेबारा वाजल्यापासून ना पावसाने असा अंधारच घालून ठेवला आहे, पण पाऊस काय पडायचं नाव घेत नाही आहे. असं एकदम ढग काळे काळे झालेत आणि वातावरण पण एकदम बदललं आहे, पण पाऊस काय पडत नाही आहे. तर कधी पडतोय काय माहिती. लोकांनी भात वगैरे पेरणी केलेली आहे, आता बऱ्याचशा ठिकाणी भात पेरणी झालेली आहे. तर आता पावसाची खूप जास्त गरज आहे भात पेरणीला, पण पाऊस पडत नाही. प्रत्येक वर्षी पाऊस असंच करतो, सुरुवातीला खूप जास्त धोधो धोधो पडतो आणि मग त्याच्यानंतर पाऊस एकदम ब्रेक घेतो दहा पंधरा दिवसाचा, आणि मग जे भात पेरणी केलेली असते ना ते बिचारी भात पण खराब होऊन जातं, सुकून वगैरे जातं, मोड आलेलं, मग सगळं धान्याची नासाडी होते. तर मेघराजाला बरं ये आणि मस्त गारवा निर्माण कर, कारण की खूप जास्त गरम होते, खूप जास्त. आता मी इथे तुमच्याशी बोलते ना, मी दरवाजामध्येच उभे आणि तुमच्याशी बोलते तरीसुद्धा मला बघा किती घाम येतोय, काय करणार. सो चलो आता चाय पिऊन घेते, त्याच्यानंतर मग छान अशी मी भाजी बनवायला घेते. आज शेवळ्यांची भाजी आणि चपातीचा बेत असणार आहे. सो आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चला मी शेवळ्याची भाजी कशी बनवते ते तुमच्यासोबत मी थोडक्यात शेअर करते. तर मंडळी आता इथे शेवळ्या मी कट वगैरे करून घेतल्या तशी, जेणेकरून त्याच्या आतमध्ये मीठ मसाला गेला पाहिजे म्हणून हे बघा ही अशी उभी चिरून घेतल्यात. कोणी कोणी असं गोल गोल हे बघा असे तुकडे सुद्धा करून घेतात. तर इथे आता मस्त उभ्या कट करून घेतल्यात आणि त्या आतला जो एक कवर असतो ना कोवळा, तो मी घेतलेला आहे.
आणि इथे आता मसाल्याचं साहित्य तुम्हाला मी दाखवते. इथे चिंच मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. चिंचेचं पाणी करून मी शेवळामध्ये नंतर भाजी शिजल्यावरती घालणार आहे. आणि इथे काकरं कापून घेतलेली आहेत. इथे कांदा, मिरची, कोथिंबीर, दोन तीन पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. आणि इथे मी दुपारी बिरड्यासाठी वाटण केलेलं, त्याच्यामध्ये खोबरं, जिरं आणि अद्रक घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच आता मी हे सगळं घालणार आणि मस्त मिक्सरला बारीक करून घेणार. बारीक म्हणजे असं थोडंसं भरडच करणार आहे. मला एक मी एकदम बारीक नाही वाटण करून घेते, शेवळामध्ये घालायचं एकदम असं थोडंसं भरडच करून घेणार आहे. आता इथे मिक्सरला मी असं भरड वाटून घेतलं आहे. गरम मसाला आता पुन्हा याच्यावरती हे बघा, हे अशी काकरं ठेवून घेते. चला आता याच्यावरती सगळं जे वाटण उरलं आहे ना हे सगळं टाकून घेते आणि मग थोडंसं चवीनुसार मीठ घालते आणि मग गॅसवरती ठेवून देते. कारण की ही शेवळा ना आपल्याला सारखी सारखी अशी ढवळायची नाही आहेत, दोन तीन वेळा फक्त मिक्स करून घ्यायची, नाहीतर मग एकदम हे जे शेवळ्या आहेत ना यांचं बुक्का होऊन जातो, असे तुकडे तुकडे होऊन जातात. म्हणून याच्यावरून आपण तेल घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूयात. झाकणावरती थोडंसं पाणी ठेवते जेणेकरून वाफ्यावरती आपली ही भाजी शिजणार. भाजीमध्ये आपल्याला बिलकुल पाणी नाही घालायचं. आता इथे गॅस कमी केला आहे मी आणि ताटामध्ये पाणी ठेवलं आहे आणि भाजी आपल्याला वाफेवरती शिजून घ्यायची आहे. आणि आता इथे ही चिंच आहे ना, ही आपल्याला लगेच नाही घालायची चिंचेचं पाणी. जेव्हा आपली ही भाजी शिजायला आली ना, म्हणजे शिजायला थोडी बाकी आहे, तेव्हा चिंचेचं पाणी घालायचं, नाहीतर मग शेवळा आपली शिजणार नाही. ओके, आता आपण बरोबर सात ते आठ मिनिटामध्ये झाकण काढून आपण थोडंसं मिक्स करून घेऊ भाजीला. सात आठ मिनटं झालेली आहेत, झाकण काढून पाहूयात. वा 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 वा, हे बघा मंडळी, एकदम जबरदस्त. जसं झाकण मी खोललं ना तसं इतका जबरदस्त सुगंध येतोय ना बाहेर, बाप रे बाप. चला आता मस्त एकदम अशा हलक्या हातानेच मिक्स करायची, नाहीतर ते शेवळं असतात ना, मग त्यांचं ते तुटतात, असं तुकडे तुकडे होतात म्हणून. वाह जबरदस्त. आता परत एकदा गॅसवरती पाणी ठेवलंय आणि बारीक गॅसवरती शिजू दे. तर मंडळी चला आता शेवळांची भाजी बघूयात. वीस मिनटं झालेली आहेत बरोबर. तर आता चिंचेचं पाणी वगैरे मी घातलं आहे त्याच्यामध्ये, ते तुम्हाला काही दाखवलं नाही घालताना. तर चिंचेचं चिंचेचं वगैरे पाणी घातलं आहे. तर आता बघूयात भाजी आपली कशी झालेली आहे ती. ओके, सो चला. चांदणीला पाठवले दुकानावरती दूध घ्यायला, लक्कीला दूध हवं आहे ना, त्याच्यामुळे. चला तुला भाजी दाखवते आता. हे बघा आता चिंचेचं पाणी वगैरे घातलं आहे याच्यामध्ये. हा चमचा खूप जास्त गरम झाला आहे. हे बघा मंडळी, आता चिंचेचं पाणी वगैरे घातलेलं आहे भाजीमध्ये. आता मस्त शिजू द्यात भाजी. चला मंडळी, आता लक्कीचा आणि सोनूचा संध्याकाळचा नाश्ता नाश्ताच टाइम झाले ना बाबू? नाही गे, तुला पण आहे, सोनूला पण आहे, दोघांना वेगवेगळा आहे पिलू. तू हावरटपणा करते ना. सोनू घे तुला चहा झाले बघ म्हणून चहा घे. घे सो लक्की घे, चल तिकडे. सोनू घे तुझा, हे बघ घे लवकर, सगळा खायचा, खाल्ला तर जाम मारेन मी तुला. हा इगाणं करते तो, इगाणं इगाण्यांचा बाबू आहे माझ्या, इगाण्यांचा बाबू आहे. सोनू इकडे ये बाबू. हा असं खायचं पिल्लू, घे तुझ्या हाताने खा. भूक लागले ना मग खायचा, बलजबरीने लक्कीला द्यायला लागते तेव्हा लक्की खाते. खायचा बाबू भूक लागल्यावर, नाटकं नाही करायची. काय रे चिन्मय, भाजी कशी झाली शेवळांची भाजी सांग तर. मस्त मला आवडली वाटते भाजी. हे बघा ही आपली शेवळांची भाजी मस्त एकदम सुकी. कालच्यापेक्षा ही भाजी कशी आहे? जाम बरे आहे ना, मजा. आता पोट भरून जेव, दोन चपाती दिल्या अजून दोन घे. आता चिन्मयला दिलाय जेवायला. मग चिन्मय तर सांगतो कालच्यापेक्षा आजची भाजी एकदम भारी लागते म्हणून. तर मंडळी आता रात्रीचे पावणे अकरा वाजलेले आहेत. पावणे अकरा नाही बापरे, अकराला फक्त पाच मिनटं बाकी आहेत. हे बघा तर भरपूर उशीर झाला आहे आणि आता सगळं आवरलं आहे माझं, जेवण वगैरे सगळं आवरलं, किचनचं पण सगळं आवरून घेतलं. तर आता मस्त व्हिडिओचा एंड पण करते, कारण की सकाळी लवकर उठायचं पण आहे. आणि हा बघा आमच्या पिल्लू बघा, आमच्या पिल्लूला काही झोप येत नाही बाबा लवकर. लकी हाय कर बाबू गाईजला, हाय कर. बघा लेडीज असते ना पिल्लू, हाय करायला तू. <laughs> मी काय बोलत असले ना कॅमेरा घेऊन की लगेच असं ऐकत ब बघ ऐकत बसतो आणि बघत बसतो काही मम्मीचं काय चालले, नुसतं कॅमेरा घेते ना बडबड बडबड काय करीत असते असं. तर चला मंडळी, आता सगळं आवरलं आहे आणि रात्रीचे अकरा वाजायला आलेले आहेत आणि आता आम्ही झोपतोय मस्त, कारण की खूप जास्त झोप आली. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.